सात संगतजी, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर आम्ही क्षमा याचना दिवस साजरा करतो. यामागचं आयोजन, प्रयोजन, नियोजन काय आहे, कशासाठी साजरा करायचा? तर आमच्यामध्ये तो सुंदर असा गुण आला पाहिजे की एखाद्यानं माफी मागितली तर आम्हाला सुद्धा एखाद्याला माफ करता आलं पाहिजे. हा सुंदर गुण आपल्यामध्ये असला पाहिजे, आमच्यामध्ये ती सहनशीलता आली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं आम्ही माफ एखाद्याला केलं पाहिजे. यासाठी तो क्षमा याचना दिवस आहे. आणि आम्ही सद्गुरूला आमच्याकडून झालेली त्रुटी पुन्हा होऊ नये यासाठी क्षमा मागण्यासाठी तो क्षमा याचना दिवस आहे. खरं तर पूर्वीपासून ही गोष्ट चालत आलेली आहे. आम्ही म्हणतो ना, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता. उपेक्षू नको म्हणजे रागवू नको, गुणवंता अनंता म्हणजे निराकारा, गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेची आता. आम्ही म्हणतो ना की उपेक्षू नको, माझ्याकडून काय चूक झाली असेल, त्रुटी झाली असेल, तद्वतच आम्ही आमच्या सद्गुरूला माफी मागताना म्हणतो, तू ही निरंकार मै तेरी शरण हा मैनू बक्षलो, मी तुला शरण आलोय, माझ्याकडून काय चूक झाली असेल तर मला माफ कर. पण हे संतांनी, मंतांनी, पंतांनी वेळोवेळी आपल्या कर्मातून दाखवून दिलं. सर्वात प्रथम उदाहरण देईन, शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या अंगावरती एक व्यक्ती एकशे आठ वेळा पान खाऊन थुंकतो, तरी सुद्धा शांतीब्रह्म एकनाथ महाराज काहीही न बोलता अंघोळ करून येतात आणि ते काय बोलत नाहीत म्हटल्यानंतर त्या व्यक्तीनं एकनाथ महाराजांना माफी मागितली आणि उदार विशाल अंतकरणाने एकनाथ महाराजांनी माफ केलं की अरे माफी कशाला मागतोस, तू असा ग्रस्त आहेस की तुझ्यामुळं आज एक वेळ नाही तर एकशे आठ वेळा मला आंघोळ करायला मिळाली. एवढंच नव्हे नव्हे तर याच्या पुढचं उदाहरण सांगतो की वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली यांनी एवढा त्रास सोसला की त्यांच्या झोळीमध्ये शेण टाकलं गेलं, खडे टाकले गेले, माती टाकली गेली, तरी सुद्धा त्या खेचरांना माफ करणारी आमची ज्ञानदेव माऊली होती. कारण मा म्हणजे मानवता, उ म्हणजे उदारता, ली म्हणजे लीनता माऊलींमध्ये होती. एवढंच नव्हे नव्हे तर आपल्या निरंकारी सत्संग मधलं उदाहरण तुम्हाला सांगतो की बाबा अवतार सिंग महाराजांचा सत्संग चालू असताना काही हुल्लडबाजी, मद्यपान करून मोठमोठ्याने ओरडणारे लोक सत्संगमध्ये व्यत्यय आणत होती, परंतु बाबा अवतार सिंग महाराजांनी त्यांना लगेच माफ केलं आणि सत्संग झाल्यानंतर त्यांना आतमध्ये बोलवून थंडगार पाणी प्यायला दिलं आणि सांगितलं, ओरडून ओरडून घसा सुकला असेल, तुम्ही आता पाणी प्या आणि मग निघून जा. अक्षरशः त्या लोकांनी बाबा अवतार सिंगजींना माफी मागितली, क्षमा मागितली आणि बाबा अवतार सिंग महाराजांनी उदार अंतकरणानं त्यांना माफ करून टाकलं. क्षमा मागणं सोपी गोष्ट आहे. तो साधारण व्यक्ती कोणीही चूक केली की क्षमा मागू शकतो, पण क्षमा करणं ही साधारण गोष्ट नाहीये. क्षमा करतो तो साधारण नसतो, तर तो देव माणूसच असतो. मग आपल्या निरंकारी मंडळाच्या व्यवस्थेमध्ये पण तशी एक क्रिया आहे की एखाद्या महात्म्याकडून काही त्रुटी झाली, चूक झाली आणि त्याची जर इच्छा असेल क्षमा मागण्याची तर त्याला फक्त बोलवलं जातं, अशी अशी तुमच्याकडून महाराज चूक झाली, तर ते महात्मा क्षमा मागतात आणि लगेच त्यांना माफ कर केलं जातं. ते माफ करणारे प्रबंधक असो, मुखी असो, झोनल इन्चार्ज असो, ते फक्त प्रबंधक, मुखी किंवा झोनल इन्चार्ज किंवा सेक्टर प्रमुख नसतात, तर ते देव माणसंच असतात. म्हणून ती समोरच्या संत महात्म्याला उदार अंतकरणानं, विशाल अंतकरणानं माफ करतात आणि पुन्हा सेवेमध्ये रुजू करून महात्मा इथून पुढे होता कामा नये म्हणून समज देऊन सेवा करायला भाग पाडतात. आणि खरं तर आम्ही तेव्हा आशीर्वादाचे पात्र होतो जेव्हा एखाद्याला क्षमा करतो, एखाद्याची त्रुटी झोळीत घेतो, एखाद्याची चूक झोळीत घेतो आणि मग क्षमा याचना दिवसाचा आशीर्वाद सद्गुरूकडून आम्हाला भेटतो. म्हणून एक शाहीर म्हणतो की आम्ही क्षमा याचना दिवशी आम्ही क्षमा कशी मागावी, माफ कसं करावं याच्याबद्दल बोलतो, पण जेव्हा आमच्यावरती वेळ येते कोणाला क्षमा करायची, कोणाची चूक झोळीत घ्यायची, त्यावेळी आम्ही त्या व्यक्तीला एक संत महात्मा, ब्रह्मज्ञानी महात्मा किंवा आपला गुरुबंधू म्हणून पाहत नाही, तर एखादा अपराधी, एखादा दोषी म्हणून पाहायला लागतो. आम्ही कधीच सद्गुरूच्या आशीर्वादाला पात्र होऊ शकत नाही. जर आमच्याकडं तो गुणच अजून भरलेला नाही आहे एखाद्याला माफ करण्याचा, तर आम्ही सद्गुरूच्या आशीर्वादाला पात्र होऊ शकत नाही. म्हणून एक शाहीर म्हणतो की शब्द बिचारा क्या करे, अर्थ ना समझे कोई, अर्थ बिचारा क्या करे, धारण करे ना कोई. झुकते वही है जिनमें जान होती है, अकड़े रहना तो मुर्दों की पहचान होती है. प्यार से बोलिए धन्य निरंकार जी, एवं रामकृष्ण हरी.